आठवडे बाजार केला तरी चालेल.
आठवडे बाजार तर शेतकऱ्यांसाठी भरला जातो.
मग ठीक आहे ना, ते परमिशन असते हो, कोणालाही देता येत नाही ती जागा. एवढी मोठी जागा देणार एक रुपया भाडेकुटीच्या महिन्यापुरती तरी घेत असेल. नाही नाही.
तर आपण आता थेट तिथं मैदानाच्या तिथं <clears throat> आलेलो आहोत. थेट मैदानाच्या बाहेरून आपण संवाद साधत आहोत. <clears throat> तर बघा, या मैदानाच्या ठिकाणी काय काय होतंय हे सर्व आपण माहिती घेणार आहोत. तर सदर हे जे क्रीडांगण मैदान आहे, तर या ठिकाणी काय काय होतं आणि आठवडे बाजारचं जे ऐकलंय आपण, तर त्याबद्दल काय सांगाल?
इथं या ठिकाणी आठवडे बाजार होतो आणि शिवाय हे जे गाळे दिसतात समोर, हे सगळे अनधिकृत गाळे आहेत. परत पुढचं एक मिल पार्लर जे पुढे सो- त्यांनी चालू केलेलं आहे, ते क्रीडांगणाच्या जागेत चालू केलेलं आहे. यांच्या जागा नावावर नाहीये ते आता, तरी सुद्धा यांनी सगळं चालू केलेलं आहे.
म्हणजे अनधिकृतपणे सगळं चालू आहे, मनमानी कारभार चालू. तर जन जनतेचं तेच म्हणणं आहे बघा.
अनधिकृत बांधकाम तर चालूच आहे, पण मला एक म्हणायचं आहे की जर आठवडे बाजार हा इथं भरतोय, हे याला प- कुणी कुठल्या खात्याकडनं परमिशन मिळालेली आहे? ती जागा वापरायला मुलांच्या खेळासाठी दिलेली आहे, आठवडे बाजारासाठी दिलेली नाही आहे. याची शहानिशा शहानिशा करण्यात यावी आणि लवकरात लवकर मुलांसाठी क्रीडांगण उपलब्ध करून शासन देईल. या कार कामामध्ये शासनाच्या अधिकाऱ्यांची आणि स्थानिक नगरसेवकांची हात मिळून कुठल्या पद्धतीने झाले कामं आहेत ते उजेडात आणण्याचं काम व्हावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा.
आता हे जे अनधिकृत इथं टपऱ्या वगैरे चालल्यात किंवा तुम्ही जे सगळं दाखवताय, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे एक जनता म्हणून?
एक जनता म्हणून एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात असलेल्या जागेवर हे जे अनधिकृत गाळे तुम्ही चालू केले आणि स्वतःची मालमलई तुम्ही खिशे भरायची कामं चालू केलीत. आणि मी कात्रज धनकवडी भागातल्या रहिवाशांना विनंती करू इच्छितो की आपल्या भागामध्ये जे क्रीडांगण आपल्या मुलांसाठी इथं जागा असताना आपल्या मुलांना मोबाईल खेळायला लागतात, तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. इथं आपण नक्कीच सर्वांनी एकत्र येऊन जर इथं मोठं कार्य करू शकतो, मोठं आंदोलन उभं करू शकतो आणि आपल्या मुलांना खेळायला एक चांगलं मोठ्या प्रकारचं ग्राउंड इथं अवेलेबल होईल. आज पुणे शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जागा ही कुठेच अवेलेबल नाहीये ग्राउंडसाठी.
पुणे
चांगले चांगले खेळाडू इथं तयार होतील. आपल्याला इथं हे असे स्वतः खिशे भरणारी लोक तयार नाही करायची, आपल्याला खेळाडू तयार करायचे. आज इथं यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, शैक्षणिक संस्थांमध्ये भूमिपुत्रांना कात्रज मधल्या मुलांना जर ऍडमिशन घ्यायचे झाले तर त्यांना डोनेशन द्यायला लागतात. ही परिस्थिती इथल्या भूमिपुत्रांची आहे.
तर जे कात्रज भागामध्ये आहे, अजून तुमचं काय मत आहे?
हा. भूमिपुत्रांना जो दिलेला आहे, भू- भूमिपुत्रांवर अन्याय करून अशा पद्धतीने ज्या गोष्टी चाललेल्या आहेत याला कुठंतरी अं, आळा बसावा. व दुसरी महत्वाची गोष्ट, महाराष्ट्र राज्याचे जे क्रीडा मंत्री असतील त्यांनी दखल घ्यावी की आज मुलांचे अं, मुलांना क्रीडांगणाची किती गरज आहे. जर हे असं क्रीडांगण दिलेलं असताना त्याचा गैरवापर केला जात असेल तर त्याचा त्या त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार नोंदवत असेल तर त्याची शहानिशा करून आम्हाला योग्य तो न्याय मिळावा व आमच्या मुलांचे पुढचे आयुष्य सुदृढ आणि सुखरूप राहील याकडे त्यांनी लक्ष वेधावे.
याबद्दल अजून काय तुम आपलं प्रतिक्रिया?
काय नाही, एक अं, सामान्य नागरिक म्हणून एक फक्त एक हात जोडून विनंती करतो प्रशासनाला की आ- आमच्या इथल्या मुलांना फक्त क्रीडांगणासाठी जागा काही करून उपलब्ध करून द्या बस, जेणेकरून त्यांचं भविष्य एक सुदृढ होईल, व्यवस्थित होईल आणि मुलं नशेला लागणार नाहीत, कुठल्या वाईट संगत नाही लागणार. जर ते इथं दो थोड्या वेळ येऊन खेळले तर त्यांच्यापासून मोबाईल लांब जातील, त्यांचं शरीर सुदृढ होईल.
सर्वांचं मत हेच आहे इथे की जे मुलांना जे क्रीडांगण आहे हे मुलांना खेळा खेळायला न मिळता त्याचा गैरवापर होत आहे किंवा अनधिकृतपणे त्या ठिकाणी दुसऱ्या काही गोष्टी चालतात, तर या थांबण्यात यावं अशी यांची शासनाला विनंती आहे. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे, पुणे.